नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Charmi Digital Hub ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बांधकाम कामगाराचे ज्या ऑनलाईन क्लेम आहेत त्या क्लेम भरत असताना आता काल परवा 1 तारखेपासून जे नवीन पद्धत चालू झालेली आहे ती डॉक्युमेंट आपण अपलोड केलेले सर्व डॉक्युमेंट पडताळणीसाठी एक तारीख निवडून त्या तारखेला आपल्याला बांधकाम कामगाराचे जे ऑफिस आहे त्या कामगार ऑफिसला जाऊन ती पडताळणी करून घ्यायची आहे. आता ही पडताळणी करून घेत असताना मित्रांनो, पहिली गोष्ट ही लक्षात घ्या की जेव्हा आपण ऑनलाईन क्लेमचा फॉर्म भरत असतो तर क्लेमचा फॉर्म भरत असताना सहसा सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल अपलोड करून घ्यायचे आहेत आणि जशी माहिती कागदपत्रावर आहे तीच माहिती जशा तशी आपल्याला ऑनलाईन फिलअप करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला तारखेला ज्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आपण ऑफिसला जातो त्या ऑफिसला गेल्यानंतर ऑनलाईन तुमचा फॉर्म भरलेला आणि तुमचे ऑफलाईन डॉक्युमेंट हे दोन्ही त्या ठिकाणी तपासले जातात. ऑनलाईन तुम्ही काय अपलोड केलेलं आहे आणि स्वतः हजर तुम्ही प्रत्यक्षरित्या काय आणलेलं आहे कागदपत्र, हे दोन्ही कागदपत्र पडताळून तुम्हाला ती शेरा दिला जातो आणि त्या फॉर्मवर तुमचे जे प्रिंट आहे आपली अपॉइंटमेंट प्रिंट, ते अपॉइंटमेंट प्रिंटला शिक्का मारून त्याची ओशी तुम्हाला दिली जाते. समजा काही जर तुम्हाला त्रुटी असेल तुमच्या फॉर्ममध्ये, ते त्रुटी असणारीसुद्धा त्रुटीचा उल्लेख त्या रिसिप्टवर म्हणजेच अपॉइंटमेंट लेटरवर पेन लिहून काही जिल्ह्यामध्ये देऊन देत आहेत, तर काही जिल्ह्यामध्ये डायरेक्ट त्या दिवशी रात्री 12 वाजता ॲटोमॅटिक ते फॉर्म रिजेक्ट होत आहेत. का? कारण काही तुमच्या माहितीमध्ये तफावत असेल किंवा डॉक्युमेंट चुकीचे सादर केले असतील तर. त्यानंतर मित्र, कागदपत्र जे आपण सादर केले आहेत ओरिजिनल, ते ओरिजिनल स्कॅन केले असले तरी तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला प्रत्यक्ष गेल्यावर मात्र झेरॉक्स नेले असेल तरीसुद्धा फॉर्म तुमचा रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळं जे ऑनलाईन फॉर्म भरत असताना हे ओरिजिनल डॉक्युमेंट अटॅच करून घ्यायचे आहेत आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जेव्हा आपण ऑफिसला जातो तेव्हा पडताळणीसाठी सुद्धा तेच कागदपत्र ओरिजिनल आपल्याला घेऊन जायचे आहेत. आता बऱ्याच कामगारांमध्ये शंका उत्पन्न झालेली आहे की आपण ज्या मुलांची शिष्यवृत्ती भरलेली आहे किंवा डिलिव्हरीचा फॉर्म भरलेला आहे, लग्नाचा क्लेम केलेला आहे मुलीचा, तर अशा परिस्थितीमध्ये ज्या मुलांचा किंवा अपत्याचा आपण क्लेम केला त्या अपत्याने येऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं की स्वतः कामगारांना म्हणजेच पालक असतील किंवा त्याचे पती असतील जे कामगाराची नोंदणी केली, नोंदणीकृत बांधकाम कामगार असतील तर त्या कामगाराला हजर राहणं गरजेचं आहे. ह्या दोन्हीपैकी कोणाला हजर राहणं गरजेचं आहे असे प्रश्न पडलेले आहेत. तर मित्र हो, जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी प्रोसेस चालू आहे ती प्रोसेस कशा पद्धतीची आहे पहा. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुमचे ऑनलाईन फॉर्म ओपन केला जातो सिस्टीमवर त्यांच्या ऑफिसच्या आणि तुमची कागदपत्रे ह्या दोन्ही कागदपत्रामध्ये साम्यता आहे का ती पडताळून पाहिली जाते. त्यानंतर जे कामगार आहेत त्या कामगाराची फिंगरप्रिंट आणि फोटो लाईव्ह घेतला जातो. आता तुम्हाला कळालं असेल की कागदपत्र पडताळणीसाठी नोंदणीकृत बांधकाम कामगार तिथे उपस्थित राहणं अगदी कंपल्सरी आहे. त्यामुळे जर त्यांच्यासोबत ज्या अपत्याची क्लेम केलेला आहे, शिष्यवृत्तीचा असेल किंवा विविध क्लेम केले असतील, त्यांनीसुद्धा त्याच्यासोबत गेल्यास काहीही हरकत नाही. म्हणजे काय होणार याचा फायदा, समजा तो काही पालक अडाणी असतील किंवा काही पालकांना तुमचे शिक्षण कळालं नसेल तर तशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्यांना डॉक्युमेंट देण्यासाठी मदत करू शकता. म्हणून आपले अपत्य आणि आपले कामगार, नोंदणीकृत कामगार असे दोघेही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ऑफिसला जावे. त्यानंतर कुठलेही कागदपत्र झेरॉक्स घेऊन जायचे नाही, कलर झेरॉक्ससुद्धा नाही. सर्व कागदपत्रे सहसा मूळ कागदपत्रेच घेऊन जावे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. मात्र पुढील व्हिडिओमध्ये बांधकाम कामगाराचे जो आपण ऑनलाईन क्लेम केलेला आहे त्या क्लेमनंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेसाठी आपण जात असताना काय काळजी घ्यायची आहे, काय काय कागदपत्र सोबत बाळगायचे आहे, त्यानंतर बांधकाम कामगाराच्या ऑफिसमार्फत ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने जे काही व्हेरिफिकेशन होते ते व्हेरिफिकेशनची अगदी स्टेप बाय स्टेप सविस्तररित्या माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण घेऊन येऊया. त्यामुळे मित्र, आपण नवीन आला असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूची ऑल हे नोटिफिकेशन चालू करून घ्या. तोपर्यंत मी थांबतो. धन्यवाद.